नमस्कार मंडळी, मी मानसी. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये हळदीची धमाल बघितलीच असेल. हळदीपेक्षाही तशीच धमाल, मस्ती आणि गोंधळ आम्ही लग्नात पण केला. हळदीचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाही असेल, नाही आवडला तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लग्ना दिवशी आम्ही ठरवलेलं की खूप व्हिडिओ काढायचे, पण खायच्या आणि फोटो काढायच्या गडबडीत व्हिडिओ काढायचं राहूनच गेलं. पण हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. तर आम्ही रेडी सेट होऊन लग्नाला जायला निघालो होतो. हा आहे नवरदेव. बघा कसा उत्सुक आहे, आतुरतेने लग्नाच्या वेळेची वाट बघत आहे. नवरदेव निघाले. लग्न होतं एका मोठ्या हॉलमध्ये, म्हणून आम्हाला बस होती. आम्ही बसमध्ये फुल एन्जॉय करत गाणी म्हणत गेलो. प्रवासातही धमाल कमी नव्हती. पोचलो एकदाचे हॉलवर. काय सांगू, पूर्ण गर्दी होती. सगळ्या पाहुण्यांनी हॉल भरलेला. मग लग्न सुरू झाले आणि आमचं काम काय, फोटो काढायचं, तेच चालू होतं.
गाती नाचती हसती अवधिया एका.
शेवटी तो शुभ क्षण आला. मंगलाष्टक झाली आणि लग्न लागलं. वधूवर एकमेकांना पाहतानाचे ते गोड क्षण, आई-वडिलांनी केलेलं ते कन्यादान आणि त्यांचे आनंद दुःख मिश्रित चेहरा पाहून डोळे आपोआप पाणावले. कितीही धावपळ असली तरी हा क्षण खूप हृदयस्पर्शी होता. आणि हे आहेत आताचे आपले आत्ता तरी देवा मला पावशील का वाले दादा. अशा प्रकारे लग्न एकदम मस्त पार पाडलं. गर्दीही एकदम खूप जास्त होती. मग जेवण सुरू झालं आणि काय, सगळे अक्षरशः तुटून पडले. आम्ही म्हटलं जाऊ दे, आपण आरामात जेवू. चला आत्ता बघा आमच्या दादा वहिनींची रिसेप्शन एंट्री.
मग आम्ही पण लाईनमध्ये जाऊन उभे राहिलो. खूप वेळ लागला, पण फायनली नंबर लागला. हे बघा, हे आहेत आमचे बकासूर, कसे जेवत आहेत. मग आम्ही केली आईस्क्रीमची पार्टी.
ये हमारे भावेश दादा, ये हमारे गुड्डू ताई, धनेश दादा, साहिल, सचिन, उत्कर्षा ताई, सृष्टी दादा, जतीन दादा, अश्विनी, अश्विनी.
सगळे दादा आणि आम्ही मिळून आईस्क्रीमवर अगदी तुटून पडलो. मग चार पाच वाजता आम्ही घरी आलो. आणि काय, घरी येताच वरातीची तयारी सुरू केली. झाली खरी वरात सुरू. तुम्हीही धमाल एन्जॉय करा. अशा प्रकारे वरातीत पाय दुखेपर्यंत आम्ही नाचलो. दारूशिवायही अशी जबरदस्त धमाल आणि मनसोक्त नाच होऊ शकतो हे आम्ही दाखवून दिलं. नुसता आनंद आणि उत्साह. शेवटी नवरीचा गृहप्रवेश झाला. नवीन घरात नवीन आयुष्याची सुरुवात. आणि आता बघा दादा आणि वहिनीचा सुंदर असा उखाणा.
सन्नाटा.
सगळे सगळे नायकांच्या दारात शुभमरावांचे नाव घेते, येऊ द्या ना घरात.
वा, ये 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 शुभू दादा.
शुभम दादा घे
चला वाचा.
पाठ करू. वाचू ना, वाचू.
उद्या सोडूच ना, आता वाचलंय.
उद्या काय?
उद्या मोबाईलच देऊच ना.
घरातील देवासमान आजोबां घरातील देवासमान आजोबा आठवतात प्रेमाने, त्यांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवून मयुरी नाव घेतो घेतो नाव माझ्या बायकोचे.
तो नाव घेता. वाचून सुद्धा चुकले मरे.
पोतले मा वर करतोय.
हा.
पुष्पद्रा उद्या दुला.
अशा प्रकारे मयुरी वहिनीचा गृहप्रवेश झाला आणि मग आम्ही आपापल्या घरी गेलो. असा होता हा लग्नाचा धमाल व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.